मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या जी माझ्या सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी आहे ते उजनी धरण अक्षरशः परमेश्वराच्या आणि निसर्गाच्या अवकृपेमुळं माझा कष्टकरी शेतकरी हा गेला कित्येक वर्षापासून दुष्काळाचे चटके सहन करतोय, म्हणून निसर्गाला दया आली, त्यामुळे हे उजनी धरण 100% भरलेलं आहे आणि त्याचं अतिरिक्त पाणी हे अक्षरशः खाली वाया चाललंय. ते अतिरिक्त पाणी ज्या ज्या मंगळवेढा तालुक्यामधल्या गावोगावी जो पाझर तलाव आहे, 35-40 वर्षापूर्वी शासनाने शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन तलाव खांदलेले आहेत, परंतु काही तलावात पाणी सुटतंय पण काही तलावाचं अजून नशीब उघडलेलं नाही. त्यामुळे महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आजच प्रत्यक्ष माननीय अधीक्षक अभियंता धीरज साळी साहेब आणि कार्यकारी अभियंता हरसोडे साहेब यांच्याशी चर्चा करून लेखी स्वरूपात आम्ही मागणी केलेली आहे की मंगळवेढा तालुक्यातल्या कात्राळ, कर्जाळ, बोराळे, भालेवाडी, निंबोणी, तळसंगी आणि इतर गावागावात जिथं पाझर तलाव असतील, जे लाभक्षेत्रामध्ये येतात त्या गावागावचे तलाव भरून माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांना 4 ते 5 महिने त्याचा पर्क्युलेशन होऊन फायदा होईल. काय गावगावच्या पिण्याच्या पाण्यासाठी सार्वजनिक पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून त्यांना फायदा होईल म्हणून मागणी केलेली आहे. आणि दुसरं सांगली जिल्ह्यातल्या अधीक्षक अभियंत्याकडे मागणी केलेली आहे की ह्या म्हैसाळचं पाणी शिरनांदगीच्या तलाव सोडून हुन्नूर, नंदेश्वर, भोस, पाटकळ, पुन्हा लोणार आणि इतर राहिलेल्या गावामध्ये त्या तलावात पाणी सोडून ते तलाव भरून घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, आधार द्यावा, मुख्य जनावरांना आधार द्यावा, या मागण्यांचं निवेदन आज दिलेलं आहे. आणि या अनुषंगानं येत्या 2 दिवसात तातडीनं पाणी जर नाही सोडलं, पाझर तलाव भरून नाही घेतले तर आम्ही मंगळवारी दिनांक 13 तारखेला विजापूर पंढरपूर रोडवरती रिलायन्स कंपनीच्या पेट्रोल पंपाजवळ ठीक 1 वाजता भव्य रस्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्याच्याच अनुषंगाने संबंधित एसए कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता यांनी मंगळवेढ्याच्या दखल घेऊन तातडीनं आमच्या मागण्या मान्य करून 2 दिवसात पाणी आम्ही सोडतो अशा पद्धतीचं लेखी ठोस आश्वासन आम्हाला दिल्यामुळं आम्ही आंदोलनापासून तूर्त स्थगित ठेवतोय. अन्यथा गावोगावची चौकशी करून जर हे पाझर तलाव येत्या 2 दिवसात भरून नाही घेतले तर आम्ही मंगळवारी ठीक 1 वाजता रस्त्यावर उतरून राज्य शासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी नोंद घ्यावी व या पाझर तलाव असणाऱ्या गावोगावच्या शेतकऱ्यांनी मंगळवारी दुपारी 1 वाजता त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही तुम्हाला मी विनंती करतोय. शेतकऱ्यांनी जागरूक राहिल्याशिवाय आपल्याला भविष्यात न्याय मिळणार नाही. कारखानदार असो, ऊस प्रश्न असो, पाणी प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, शेतकऱ्यांनी पेटून रस्त्यावर उतरलं पाहिजे, अन्यथा आपले प्रपंच उद्ध्वस्त जातील. तुम्ही अन्याय सहन केला तर तुम्हाला न्याय देणारी माणसं, अधिकारी कोण, कर्मचारी तुम्हाला राज्यकर्ते कोण तयार नाहीत.
त्यांना जाब विचारावा लागतो तर आपल्या पदरात पडते. याची जबाबदारी नोंद घ्यावी.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.